आणि आता बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोली काँग्रेसचे इच्छुक उमेदवार प्रकाश थोरात यांनी आपल्या भाषणात थेट राहुल गांधी यांना शहीद केलंय. राजीव आणि राहुल या दोन नावात साम्य असल्यामुळे त्यांच्याकडून ही चूक झाली आहे. अनावधानाने झालेली चूक लक्षात येताच प्रकाश थोरात यांनी माफी देखील मागितली आहे. प्रकाश थोरात हिंगोली विधानसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक आहेत. काल हिंगोली शहरामध्ये काँग्रेसचा बूथ आढावा मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यात बोलताना काँग्रेसचे हिंगोली विधानसभा इच्छुक उमेदवार प्रकाश थोरात यांच्याकडून भाषणात पंडित जवाहरलाल नेहरू आणि गांधी घराण्याचा इतिहास सांगताना राजीवच्या जागी राहुल गांधी शहीद झाले असं त्यांनी म्हटलं होतं आणि आता त्यांनी आपली चूक लक्षात येताच माफी देखील त्यांनी मागितलेली आपल्याला पाहायला मिळते.
नेहरूजींचा इतिहास जर बघितला
काल हिंगोली शहरात काँग्रेसचा जिल्हा बूथ कमिटी आढावा मेळावा झाला होता. दरम्यान चूक लक्षात आल्यावर आणि त्याआधी प्रकाश थोरात काय म्हणाले होते आपण पाहूयात.
नेहरूजींचा इतिहास जर बघितला असेल, त्यांच्या वडिलांनी आपली सर्व संपत्ती या देशाला अर्पण केली. इंदिराजींनी या देशासाठी आपलं बलिदान दिलं. राहुलजींनी या देशासाठी शहीद झाले आणि आज राहुल आमचे नेते राहुलजी गांधी या ठिकाणी आपण बघितलं असेल, लोकसभेच्या पूर्वी कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर आणि मणिपूर.
काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंगोली जिल्हा कार्यकारिणी, बूथ कमिटी व बी एल ए कार्यकर्त्यांचा मेळावा आमच्या नेत्या आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा प्रभारी आमचे नेते सचिनजी नाईक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. त्या मेळाव्यामध्ये माझ्या भाषणामध्ये राजीवजी आणि राहुलजी दोन नावामध्ये थोडंसं साम्य हो असल्यामुळं अनावधानाने माझ्या तोंडातून भाषणामध्ये राजीवजी गांधी याऐवजी राहुलजी गांधी असा उल्लेख झालेला आहे. त्यामध्ये ही अनावधानाने गोष्ट झाल्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो व काही पत्रकारांनी त्याचा तोडून मोडून बातमी लावली आणि टिप्पण्या केल्या. त्यात फार मोठं काही असं लोकांना कळत नाही असं काही नाही.